कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सुविधांचा कमीत कमी वापर व्हावा, सर्वांना निरोगी आयुष्य मिळावं असे मत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलंय.
औद्योगिक क्षेत्रा आरोग्य क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण मला असं वाटतं की ॲम्ब्युलन्स दिल्या म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, तर त्या ॲम्ब्युलन्समध्ये रुग्ण जाणार नाही याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. कारण ॲम्ब्युलन्स आपण देत असतो, आता आपण स्त्रियांच्या आरोग्यासाठी काही इन्स्ट्रुमेंट देखील दिली, परंतु याचा कमीत कमी वापर झाला पाहिजे. आज ठीक आहे, आपल्याला सुविधा असली पाहिजे हे मला मान्य आहे, परंतु आपल्या सगळ्यांना एवढं आयुष्य मिळालं पाहिजे की या सगळ्या यंत्रणेचा वापरच होता कामा नये. मी आताच सिव्हिल सर्जनांना विचारत होतो की आपण कार्डियक ॲम्ब्युलन्स मागच्या वर्षी आणली, आज जी आपण एक ॲम्ब्युलन्स आणलेली ती लहान मुलांसाठी ॲम्ब्युलन्स आणलेली आहे. म्हणजे जन्मलेली मुलं जी मला असं वाटतं की नऊ महिन्याच्या अगोदर जी जन्माला येतात त्यांना देखील आयुष्य सुरक्षित मिळालं पाहिजे म्हणून कोकणातली पहिली ॲम्ब्युलन्स आज रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल होते, याचं मला मनस्वी समाधान आहे. पण हे समाधान होत असताना माझं असं मत देखील आहे की त्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग नाही झाला तरी चालेल, ती तशीच ॲम्ब्युलन्स वर्षानुवर्ष पडून राहिली तरी चालेल, एवढी चांगली प्रकृती आणि आयुष्य आपल्या सगळ्यांना मिळालं पाहिजे. शेवटी आरोग्य ही यंत्रणा आहे, आरोग्य ही यंत्रणा चांगली असली पाहिजे, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, ही आमची सगळ्यांचीच भावना आहे. आणि म्हणून आपल्याला आठवत असेल की अनेक वेळा पंधरा दिवसापूर्वी तुम्ही बातम्या बघितल्यात की माझ्याकडे आता आरोग्य खातं येणार आहे, अशा बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या होत्या. पण ज्यावेळी मला हे विचारलं माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी की महाराष्ट्राच्या आरोग्य सुविधेसाठी ज्या पद्धतीनं उद्योग विभाग आपण चालवला त्या पद्धतीनं तुम्ही आरोग्य विभाग चालवावा, अशा पद्धतीची सूचना ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी मला केली तर मी असं कधीही म्हटलं नाही की मला उद्योग खातंच पाहिजे. मी उलट एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की सर्वसामान्य माणसाचं आरोग्य सुधारण्याची जबाबदारी जर माझ्यावर येणार असेल तर आरोग्य मंत्रीपद मी हसत हसत स्वीकारेन, त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. परंतु ते ठीक आहे, राजकारणातला एक भाग आहे, ते माझ्याकडे आलं नाही, पुन्हा एकदा माझ्याकडे उद्योग विभाग आला. परंतु निदान माझ्या जिल्ह्यातली, माझी कोकणातली सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा जी आहे ही अतिशय सक्षम असली पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा अतिशय महत्त्वाचा आहे. अजून आपल्या रत्नागिरीकरांना माहिती असेल की गेल्या वर्षभरापूर्वी सातत्यानं बातम्या यायच्या की सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स नाहीत, चांगली सुविधा उपलब्ध नाही, चांगल्या इमारती नाहीत. आज जर आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेला तर जवळजवळ पंधरा कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्रातलं पहिलं सिव्हिल हॉस्पिटल जर अपग्रेड कुठचं होत असेल तर आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं सिव्हिल हॉस्पिटल होतंय आणि त्याच्यासाठी आपण पैसे मंजूर केलेले आहेत.
रत्नागिरी जिल्हा सामान्य रुग्णालय अद्ययावत होत आहे. कोकणातील पहिली नवजात शिशु रुग्णवाहिका, त्याचबरोबर कर्करोग निदान उपकरणे यांचे लोकार्पण आज झाले असले तरी या सुविधांचा कमीत कमी वापर व्हावा, सर्वांना निरोगी चांगले आयुष्य मिळावं असे मार्गदर्शन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केले. सार्वजनिक आरोग्य विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामार्फत नवजात शिशु रुग्णवाहिका, कर्करोग निदान उपकरणे, पाच रुग्णवाहिका, परिचारिका प्रशिक्षण वाहन यांचा लोकार्पण सोहळा जिल्हा सामान्य रुग्णालयात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठल्ये, तहसीलदार राजाराम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम होण्यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर्स आता सेवा देणार आहेत. प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणे ही आरोग्य सेवेतील महत्त्वाची बाब आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर्स ती बजावत आहेत. खाजगी डॉक्टरांचेही कौतुक करायला हवं. अनेकांना मोफत उपचार करतात, शुल्क कमी करतात. रुग्णांची काळजी बहिणीप्रमाणे घेता यावी म्हणूनच सिस्टर्स हे नाव देण्यात आले आहे. या क्षेत्रात चार लाख रोजगार देण्याचा करार जर्मनीने भारताशी केला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर्सनी आरोग्य यंत्रणेला दिशा देण्याचं काम केलेले आहे. त्यांचा आदर्श घेऊन सध्याच्या डॉक्टर्स, नर्सेस आणि कर्मचाऱ्यांनी कामकाज करावे. ठरवले असते तर माझी वैयक्तिक अनेक महाविद्यालये आणता आली असती, परंतु मी ते केलं नाही. गोरगरिबांच्या भल्यासाठी, सर्वसामान्यांच्या मुलांसाठी जिल्ह्यामध्ये सर्व शासकीय यंत्रणा आणली आहे. शासकीय केंद्रीय शाळा तीन मंजूर झाल्या आहेत, त्यासाठी दोनशे कोटी रुपये मंजूर झालेत. त्यामुळे सर्वसामान्य विद्यार्थ्यांना केंद्रीय शाळांमध्ये शिकता येणार आहे. रत्नागिरीला मला एज्युकेशन हब करायचं आहे, ते नव्वद टक्के पूर्ण झालंय, त्यामुळे इथे रोजगार निर्माण झाला. येत्या काळातही आरोग्य यंत्रणा सेवा देण्याबरोबरच रोजगार निर्मिती करेल, या पद्धतीने सक्षम करावयाचा आहे, असे उद्योगमंत्री म्हणाले आहेत.
मेडिकल कॉलेज येणार की नाही ही देखील शंका अनेकांनी व्यक्त केली होती, परंतु आज दुसरी बॅच मेडिकल कॉलेजची आपल्याकडे ॲडमिट झालेली आहे आणि त्याच्यामधनं पंच्याण्णव डॉक्टर्स आज आपल्या सेवेला तत्परपणे उद्यापासून काम करणार आहे. मी अनेक वेळा असं सांगितलं होतं की ठीक आहे, डॉक्टर्सची कमतरता फक्त आरोग्य विभागच भरून काढता अशातला भाग नाही. जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आरोग्य यंत्रणेला ताकद देणारं मेडिकल कॉलेज जर झालं तर पाच वर्षानंतर म्हणजे चौथ्या वर्षानंतर जे शंभर डॉक्टर आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये रुजू होणार आहेत ते पहिले शंभर डॉक्टर ही सेवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की मेडिकल कॉलेजची यंत्रणा ही अतिशय सक्षमपणानं रत्नागिरीतले काम करते, म्हणून रामानंद सरांना देखील मला धन्यवाद दिले पाहिजेत.
की नवीन निर्माण झालेलं रत्नागिरीचं कॉलेज हे महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या दृष्टीनं पहिलं ठरलं, यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान आहे. सिव्हिल सर्जन देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत, त्यांचे डॉक्टर्स देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि जे डॉक्टर्स चांगल्या पद्धतीनं काम करत नाहीत त्यांची परिस्थिती मी कशी करतोय तुम्ही बघितलेली आहे. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक तुमच्याबरोबर भांडण नाही, पण ज्या डॉक्टरनी तो पेशा स्वीकारलेला आहे, ती नोकरी स्वीकारलेली आहे, त्या डॉक्टरनी प्रामाणिकपणानं जनतेची सेवा करणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आपल्याला माहिती आहे की सिव्हिल हॉस्पिटलची सहा सात महिन्यापूर्वी एका डॉक्टरच्या माध्यमातून बदनामी झाली. त्याला दोष काय जिल्हाधिकारी साहेब तुमची नाही, तुमचा नाही, सीओचा नाही किंवा सी एसचा नाही, दोष त्या प्रवृत्तीचा आहे. ज्या माणसानं एम बी बी एस केलेला आहे, ज्या माणसानं रत्नागिरी जिल्ह्यातला असताना रत्नागिरीच्या रुग्णांची सेवा करण्याचं व्रत स्वीकारलेलं आहे, तोच माणूस मद्यपान मद्यपान करून जर डॉक्टर म्हणून या संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये येत असेल तर त्याच्यासाठी दुर्दैवी बाब नाही, तर रत्नागिरीकर म्हणून आमच्यासाठी दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून मला सी एसना अजून एक विनंती करायची आहे की आपले जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांच्याशी देखील तुमचा संवाद हा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण ठेवला पाहिजे. कारण आपण कॉलवरचे डॉक्टर जे म्हणतो ते सगळे रत्नागिरीतले डॉक्टर जर बघितले तर त्यांची सुरुवात सिव्हिल हॉस्पिटलमधून झालेली आहे आणि अतिशय सगळे चांगले काम करतायत. रत्नागिरीमधले प्रायव्हेट डॉक्टरांचं देखील कौतुक एवढ्यासाठीच केलं पाहिजे की त्यांच्याकडे गेल्यानंतर देखील एका पेशंटच्या फीमध्ये कमी करा म्हणून जर सांगितलं तर ती फी नुसती कमी करता अशातला भाग नाही, तर अनेक लोकांना मोफत देखील त्यांनी जीवदान दिलेलं आहे. अशी एक यंत्रणा आरोग्याची अतिशय सक्षमपणानं या रत्नागिरी शहरामध्ये सुरू आहे. आणि म्हणून सी एसचा असेल, डीनचा असेल, हा त्यांच्याबरोबरचा संपर्क आणि त्यांच्याबरोबरचा डायलॉग देखील अतिशय महत्त्वाचा आहे. आज माझ्या सगळ्या
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.